Thane महानगरपालिकेत सध्या आपण आहोत आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकतात ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे यांचं हे दालन आहे. आणि महत्वाचं म्हणजे मुंबईच्या एसीबी विभागाच्या माध्यमातून आपण पाहू शकतो त्यांच्यावरती चौकशी सुरू आहे. ठाणे महानगरपालिकेचे अत्यंत महत्त्वपूर्ण अधिकारी म्हणून शंकर पाटोळे यांना ओळखलं जातं आणि मुंबईच्या लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या माध्यमातून त्यांची या ठिकाणी चौकशी सुरू आहे. समोर आलेल्या प्राथमिक माहितीनुसार घोडबंदर रोड येथील जे विकासक आहेत त्यांच्याकडनं त्यांनी पैशांची मागणी केली होती. तब्बल पस्तीस लाखांची मागणी केली होती. अतिक्रमण हटविण्यासाठी ही मागणी केल्याची प्राथमिक माहिती आतापर्यंत समोर आलेली आहे. अभिराज डेव्हलपरचे अभिजित कदम यांच्याकडे ही मागणी केली होती आणि पहिले दहा लाख रुपये हे ऑनलाईन स्वरूपात देण्यात आले असून तर आज पंचवीस लाख रुपये घेऊन ते इथे त्यांच्या दालनात आले होते अशी माहिती आतापर्यंत समोर आलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे अद्याप तरी कुठल्याही अधिकाऱ्याला येथून अटक करून बाहेर नेण्यात आलेलं नाहीये, परंतु प्राथमिक माहिती जी आतापर्यंत माध्यमांसमोर आलेली आहे त्या माहितीनुसार अभिराज डेव्हलपर म्हणून जे विकासक आहेत त्यांचा व्यवहार शंकर पाटोळे यांच्यासोबत झाला असल्याचं समजलेलं आहे आणि अभिजित कदम असं त्यांचं नाव आहे. आणि आपण बघू शकतो आता ही संपूर्ण तपास यंत्रणा जी आहे ती या ठिकाणी पोहोचलेली आहेत आणि मुंबईच्या लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या माध्यमातून ही कारवाई या ठिकाणी करण्यात येते. खरं तर सर्वप्रथम अभिजित कदम यांनी ठाण्याच्या लाचलुचपत प्रतिबंध विभागासोबत संवाद साधला होता, त्यांच्याकडे ही तक्रार केली होती, परंतु ठाण्यातून कुठल्याही प्रकारे त्यांना प्रतिसाद मिळाला नाही. त्याच्यानंतर त्यांनी मुंबईला हे प्रकरण नेलं, चौकशी केली आणि आपण बघू शकतो आता राजेंद्र सांगळे जे मुंबईचे एसीबी आहेत त्यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो ही संपूर्ण चौकशी केली जाते. आतापर्यंत काय काय समोर येते तेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण प्रकरणातील प्रत्येक अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत आणि एसीबीचे राजेंद्र सांगळे जे मुंबईचे अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून ही संपूर्ण चौकशी केली जात आहे. ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे यांचं हे दालन आहे. मागील दोन वर्षांपासून आपण बघू शकतो, सॉरी माफ करा, मागील दोन तासांपासून ही चौकशी या ठिकाणी सुरू आहे. अद्याप तरी अटक करून कुणालाही बाहेर आणण्यात आलेलं नाहीये. या संपूर्ण प्रकरणाकडे ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आमचं लक्ष लागून आहे आणि आता आपण बघू शकतो संपूर्ण एसीबी विभागाचं पथक आतमध्ये गेलेलं आहे, त्यांच्यावरती ट्रॅप ठेवण्यात आलेला आणि या ट्रॅपच्या माध्यमातून आता बघू शकतो आपण दोन तास झालेले आहे ही चौकशी या ठिकाणी सुरू आहे. ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ही संपूर्ण अपडेट आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या दालनातच आपण बघू शकतो त्यांचं हे खाली तळमजल्याला कार्यालय आहे आणि कार्यालयामध्ये आतमध्ये आपण बघू शकतो मागील दोन तास झालेले आहे संपूर्ण चौकशी एसीबीच्या माध्यमातून करण्यात येते. या संपूर्ण प्रकरणाकडे ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपलं लक्ष लागून आहे आणि जी जी प्राथमिक माहिती आतापर्यंत मिळालेली आहे ती ठाणे लाईव्हच्या माध्यमातून या विशेष लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेली आहे. हेच दालन आहे माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकतात, उपायुक्त शंकर पाटोळे यांचं दालन आहे आणि मुंबई एसीबीच्या माध्यमातून कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांनी वारंवार जे अभिजित कदम आहे तक्रारदार आहे त्यांनी वारंवार ठाण्याच्या एसीबी सोबत संवाद साधला होता, परंतु तिथून कुठल्याच प्रकारचा रिस्पॉन्स मिळाला नाही. त्याच्यानंतर त्यांनी मुंबईच्या एसीबी सोबत संवाद साधला आणि एसीबीचं हे पथक ठाण्यात आलं, त्यांनी ट्रॅप लावला आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो आता ही चौकशी मागील दोन तासांपासूनही अधिक काळ आतमध्ये सुरू आहे. जी जी प्राथमिक माहिती समजलेली आहे ती आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेली आहे. आतमध्ये अधिकारी आहेत, चौकशी सुरू आहे, कुठल्या कुठल्या प्रकारचे ट्रान्झॅक्शन झाले आहेत. अनेक वेळा शंकर पाटोळे यांचं नाव जे आहे ते अतिक्रमण विभागाच्या माध्यमातून समोर आलेलं आहे, परंतु आता आपण बघू शकतो आतमध्ये त्यांच्या दालनामध्ये आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात अधिकारी आहेत आणि
गेला, बंद केला त्याने डेस्क.
त्यांचं दालन आतमध्ये आपण जर बघितलं तर बंद करण्यात आलेलं आहे. आतमध्ये अधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून ही संपूर्ण चौकशी सुरू आहे. ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ही सगळी महत्वपूर्ण अपडेट आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. एसीबी मुंबईचं पथक या ठिकाणी आलं होतं, त्यांनी ट्रॅप लावला आणि ट्रॅप लावल्याच्या नंतर शंकर पाटोळे या ट्रॅपमध्ये अडकल्याचं आतापर्यंत समजतंय. प्राथमिक माहिती आम्ही आपल्यापर्यंत ठाणे लाईव्हच्या या लाईव्हच्या माध्यमातून पोहोचवत आहोत, परंतु अद्याप तरी कोणाला अटक करण्यात आलेली नाहीये, अटक करून बाहेर आणण्यात आलेली नाहीये. दोन तासांपासून ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही इथेच थांबलेलो आहोत. या संपूर्ण प्रकरणाची संपूर्ण माहिती आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून वारंवार आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. परंतु या संपूर्ण घटनेनंतर ठाणे शहरात एक खळबळ माजलेली आहे. समोर आपण बघितलं आता दरवाजा उघडून जे अधिकारी आतमध्ये गेले तेच उपायुक्त शंकर पाटोळे यांचं दालन आहे आणि या संपूर्ण दालनाच्या बाहेरची परिस्थिती आपण बघू शकतो. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एक गंभीर असं वातावरण आहे. जी जी माहिती आमच्यापर्यंत पोहोचते ती अगदी प्रामाणिकपणे ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत, ठाणेकरांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करत आहोत आणि मुंबई एसीबीच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात येत आहे. आणि प्राथमिक माहितीनुसार अभिजित कदम जे अभिराज डेव्हलपरचे विकासक आहेत त्यांच्या माध्यमातून अतिक्रमण